News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
वासियांनी या कुस्तीला 5 दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.
एखादं नाव आमच्याकडून राहिलं असेल तर आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करेन. औपचारिक उद्घाटन समारंभ.
हा मान आपल्याला मिळालेला आहे, किती फायदा होईल आपल्या जिल्ह्यासाठी?
नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातले लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या ahilyanagar वासियांना किंवा ahilyanagar शहराला एक फार मोठा वारसा आहे.
श्री पोपटरावजी पवार, जिल्हाधिकारी तुकाराम इंगळे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी बोला साहेब, आमदार संग्राम भैयाजी जगताप, आमदार अरुण काकाजी जगताप, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब,
आपल्या जिल्ह्यातनं 2 महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना निमंत्रण देखील या ठिकाणी आपल्या पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आपली विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे, भैयाजी गांधे, अहिल्या आपल्या Ahilyanagar महानगरपालिकेचे आयुक्त
बक्षिसाचं स्वरूप काय काय असणार?
बक्षीस स्वरूप मोठ्या प्रमाणात बक्षीस आहेत, 4 व्हीलर गाड्या असतील, 2 व्हीलर गाड्या असतील, अन्य बक्षीस देखील याच्यामध्ये आहेत.
यशवंतजी डांगे साहेब, स्वागताध्यक्ष या नात्याने आपल्या
बक्षीस वितरणासाठी कोणते म्हणजे मंत्री देखील?
आता याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnvis साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, विधान परिषद सभापती सन्मान्य राम शिंदे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले सगळ्याच राजकीय मंडळींना देखील याच्यामध्ये निमंत्रण देण्यात आलेले आहे, कुस्ती क्षेत्रामध्ये लोकांना निमंत्रण देण्यात आलेले आहे.
Ahilyanagar शहराचे आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने तमाम कुस्ती प्रेमींचे स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप पोहरादेवी वाडिया पार्कमध्ये मनपूर्वक स्वागत करू. उद्घाटन समारंभ औपचारिक सुरू आहे, कारण केंद्रीय मंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा
किती मल्ल आता सध्या दाखल झालेले आहे आणि किती एकूण?
हे 900 पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहे.
मोहोळ साहेबांच्या शुभ हस्ते मातीपूजन सोहळा याच मैदानावरती संपन्न झाला होता.
विशेष म्हणजे हे राज्यस्तरीय निवड चाचणी होऊन या ठिकाणी मल्ल आलेले आहेत.
मातीपूजन सोहळा झालेला आहे. आता उद्घाटन समारंभ महाराष्ट्र
नॅशनलला देखील या ठिकाणी मल्ल.
आता हे जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत जातात आणि आता याच्यातनं जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील.
केसरीचा एक अधिकृत बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.